उद्ध्वस्त केलेत. ट्यूब लॉन्च ड्रोनद्वारे हल्ले केले जात होते. भारतानं पाकिस्तानवर ही मोठी कारवाई केली आहे. पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे लॉन्च पॅड उद्ध्वस्त केलेत. ट्यूब लॉन्च ड्रोनद्वारे हे हल्ले केले जात होते. पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे लॉन्च पॅड उद्ध्वस्त केलेत. याबाबतचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सावने यांच्याकडून. विशाल, अपडेट्स काय आहेत?
नक्कीच हा व्हिडिओ जर पाहिला तर हा आपल्याला आता एक व्हिडिओ समोर येतोय आणि या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टपणे पाहू शकतो की कशा प्रकारे भारतीय सैनिकांनी पाकिस्तानचे जे दहशतवादी तळ आहेत आणि त्या दहशतवादी चौक्या आहेत त्या तिथून ज्या पद्धतीने ड्रोन अटॅक केले जात होते, वारंवार मिसाईल डागल्या जात होत्या, ते लॉन्च पॅड जे आहे तेच उद्ध्वस्त केल्याचं हे फुटेज जे आहे ते सध्या समोर येतोय. भारताने ही जी कारवाई आहे ती रात्री 2:30 ते 3च्या दरम्यान ही कारवाई केलेली आहे आणि या कारवाईमधून आपण स्पष्टपणे पाहू शकतो की ही जी तळं आहेत, या ज्या चौक्या आहेत त्या ठिकाणच्या संपूर्णपणे उद्ध्वस्त केलेल्या आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणावरती काही दहशतवादी देखील मारले असल्याची देखील माहिती जी आहे ती काही उपलब्ध होईल का हे देखील पाहणं.
ठीक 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 ठीक. विशाल, याबाबतचे अपडेट्सही काही वेळात आपल्यापर्यंत येतीलच की नेमके किती दहशतवादी यात ठार झालेत. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर भारतानं पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांचे लॉन्च पॅड उद्ध्वस्त केलेले आहेत, त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य Saam TV.